पुण्यातील कोथरूड भागात अनेक डुकरांचा गूढ मृत्यू होतोय. आधीच पुण्यात गिया बारेनं नागरिक धास्तावलेत. त्यात एकामागोमाग एक डुकराच्या मृत्यूनं पुणेकर धास्तावलेत. दुसरीकडे पुणे महापालिकेलाही ॲक्शन मोडवरही महापालिका आलेली पाहायला मिळते. पाहूया त्यावरचा एक Special Report.
गिया बार्रेनंतर पुण्यात स्वाईन फ्लूचा शिरकाव. कोथरूडमध्ये पन्नासहून अधिक डुकरांचा मृत्यू. मृत डुकरांचे नमुने तपासणीसाठी भोपाळला रवाना. देशात सध्या पुणे हे गिया बार्रेsyndrome आजाराची राजधानी बनली आहे. त्यात आता पुण्यावर स्वाईन फ्लूचं संकटही घोंगावतंय का अशी भीती वर्तवली जातीये. कारण कोथरूड या एकाच भागात मागच्या दहा ते बारा दिवसांपासून पन्नासहून अधिक डुकरांचा संशयास्पदरित्या मृत्यू झालाय. सुरुवातीला फेब्रुवारीच्या एक तारखेला काही मेलेली डुकरं कोथरूड भागात आढळली. त्यानंतर दररोज या भागात मृत डुकरं सापडतायत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तसंच परिसरात दुर्गंधीही पसरलीय.
या भागामध्ये वराह मृत्यूचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. खरं तर याच्यामध्ये आम आपण जर बघितलं तर आत्तापर्यंत एक पन्नास वराह मृत अवस्थेमध्ये सापडलेले आहेत. हे मृत अवस्थेत सापडल्यानंतर ओढ्यात असल्यामुळे ते लवकर लवकर त्याची बॉडी सडती आणि वास आणि त्यातनं नवीन कुठला आजार उद्भवू नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो की लवकरात लवकर याची काहीतरी कारवाई व्हावी.
प्राथमिक तपासणीत पुणे महापालिकेला मृत्यू झालेल्या डुकरांमध्ये कावीळ झालेली दिसून येते. याच पार्श्वभूमीवर पुणे महापालिका आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या एका पथकानं आज कोथरूडमधील या घटनास्थळाला भेटही दिली. तर दुसरीकडे मृत डुकरांच्या रक्ताचे नमुने महापालिकेनं भोपाळच्या लॅबला पाठवले. पुणे महापालिकेनं या सर्व मृत डुकरांचं शवविच्छेदन केलंय. तसंच आतापर्यंत महापालिकेनं शहात्तर डुकरांचं विलगीकरणही केलंय.
प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून हे सर्व मेजर सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये आपण फवारणी पण करतोय, भरारी पथक तैनात आहे, पोस्टमार्टम सुरू आहे, सॅम्पल पण पाठवणं सुरू आहे. आणि गेल्या तीन दिवसात जर आपण आकडा बघितला पर डेचा, तर तो आकडा पण कमी होताना आपल्याला दिसतोय.
आधीच राज्यातल्या काही जिल्ह्यात बर्ड फ्लूमुळे हजारो कोंबड्यांचा मृत्यू झालाय. दुसरीकडे पुण्यासह सहा ते सात जिल्ह्यात गिया बार्रे रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. त्यात आता पुणे जिल्ह्यात पन्नासहून अधिक डुकरांचा गूढ मृत्यू झाल्यानं पुणे जिल्ह्यावर स्वाईन फ्लूचंही संकट घोंगावतंय अशी चर्चा सुरू झाली आहे.
पुण्यात जीबीएसचे रुग्ण वाढत आहेत, त्यात पाणी खराब आहे आणि आता कोथरूड सारख्या परिसरामध्ये डुकरांचा होत असलेला संशयित मृत्यू. खरं तर या संपूर्ण प्रकरणावर आता आरोग्य यंत्रणा काम करत आहे आणि डुकरांचा नेमका मृत्यू का होतो त्याचा शोध घेत आहे. खरं तर ही चिंतेची बाब आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. कॅमेरामॅन विके कांबळेसह निलेश करमरे, झी मीडिया, पुणे.